नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सुमित्रा जी असते ती ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते. आता सुमित्रा म्हणते की मला ओवीला भेटू दे, कसं काय झालं हे ते जानकीला विचारत असते. आता सुमित्रा म्हणते की मला माफ कर, ओवी कुठे, मला ओवीला भेटायचं आहे. तर जानकी ओवीकडे सुमित्राला घेऊन जायला लागते, तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो की सुमित्रा मॅडम, तुम्ही माझ्या मुलीला भेटू शकत नाही, जे तुम्ही माझ्यासोबत केलं तेच मी माझ्या मुलीसोबत आणि माझ्या बायकोसोबत होऊन देणार नाही. आई काय असते हे माझ्या ओवीला चांगलंच माहीत आहे, असं जे आहे ते सुमित्राला म्हणतो. आणि सुमित्राला म्हणतो की तुम्ही माझ्या मुलीला भेटू शकत नाही. आता तो डायरेक्ट इन्कार करतो, म्हणजे डायरेक्ट नकार देतो की ओवीला तुम्ही भेटायचं नाही. हे ऐकल्यानंतर सुमित्राला खूप वाईट वाटतं आणि तिला रडायला येतं. आता सुमित्रा तिथून निघून जाते आणि ऋषिकेश देखील तिथून निघून जातो. आता जानकी म्हणते की या मायलेकांमधलं जे काही वाद आहेत ते मलाच मिटवावे लागणार, या दोघांना लवकर एकत्र आणावं लागणार, असं जे आहे ते जानकी म्हणते. आता जानकी जी आहे ती लवकरच आपल्या ऋषिकेश आणि सुमित्राला जवळ आणणार आहे, त्यामुळे आता हा ही मालिका पाहायला खूप रंजक ठरणार आहे. आता ठर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.